मराठी व्याकरणामध्ये आपण महत्वाचा घटक सुरू केला होता, त्या घटकाचं नाव होतं वृत्त. वृत्तामध्ये आपण पाहिलं छंद वृत्त म्हणजे छंद, त्याचे दोन प्रकार, छंद वृत्त आणि मुक्त छंद. आता पुढचा प्रकार सुरू होणार होता, त्याचं नाव होतं अक्षर गणवृत्त. काय नाव आहे? अक्षर गणवृत्त. टाका हेडिंग. मग कधी होते बरं हे अक्षर गणवृत्त? तर जेव्हा दिलेल्या कवितेच्या चरणामध्ये अक्षरांची संख्या समान असते तेव्हा अक्षर गणवृत्त होते. काय समान असते? अक्षरांची संख्या समान असते तेव्हा अक्षर गणवृत्त होते. मग आता अक्षरांची संख्या समान म्हणजे काय असं एक जणांनी विचारलं, तर त्याला मी उदाहरण दिलं होतं, आठवत असेल. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. दिसलं? वाचा. पहिल्या ओळीत किती अक्षर भरायले? बारा. दुसऱ्या ओळीत किती भरायले? बारा. म्हणजे पहिल्या ओळीत बारा, दुसऱ्या ओळीत बारा, दोन्ही ओळीत अक्षरांची संख्या कशी आहे? समान आहे का? मग तिथं कोणतं व्रत आहे? अक्षर गणव्रत. मग अशी बारा असू शकते, पंधरा असू शकते, सतरा असू शकते. मग आपल्याला तेच ओळखायचंय की एखाद्या ओळीत अकरा, पहिल्या ओळीत आणि दुसऱ्या ओळीत अकरा आहे, तर कोणतं व्रत असतं? बारा बारा असल्यावर कोणतं? म्हणून आपल्याला बघायचे अक्षर गणव्रताचे प्रकार. पण ते झाले सुरू तर घे. अक्षर गणव्रताला सुरू व्हायच्या अगोदर याच्यात एक महत्वाचा टॉपिक आहे, त्याचं नाव काय सांगा रे? गण. चला, गण म्हणजे काय? तर कवितेतील अक्षरे मोजण्याचे माप म्हणजे गण. कवितेतील अक्षरे मोजण्याचे माप म्हणजे गण. जेव्हा मला गण ठरवायचा आहे तेव्हा तीन तीन अक्षरांचा गट करावा लागतो. किती? तीन अक्षरांचा गट करावा लागतो. बघा आता गण किती आहेत मराठीमध्ये, कोण सांगते रे? आठ गण आहे. गणभाऊ, गण किती आहेत? आठ गण आहे. मग ते गण कसे लक्षात ठेवले आठ, किंवा लक्षात ठेवायचे ते आहे का? यमा तारा असं म्हणायचं. यमा तारा जभान सलग, यमा तारा जभान सलग, झाले आठ गण. यमा तारा जभान सलग, आठ गण. कोणचे आहेत एक जण सांगा म्हणला. तर तुला मी आताच म्हणलो होतो गण ठरवताना तीनचा गट करायचा ना. चला मग तीन तीनचे गट करणारे अक्षर याच्यातून बाजूला काढा. आठ गण सांगायलो रे गणूभाऊ. य पासून सांगा यमाता, तीन अक्षर, राईट. म पासून ये गायब करा ना आता. म पासून मातारा, म गण, म गायब, तारा ज, त गण, त गायब, राजभा ज गण, जभान सॉरी रा राजभा र गण, जभान ज गण, भानस भगन, नसल न गण आणि सलग सगण. म्हणजे मराठीत गण किती आहेत? आठ. यमतर जभ नस, यमतर जभ नस, याला नाव द्यायलो मी. यमाता कधी होतो? लक्ष द्या आता, यांचा लघु गुरुक्रम पाडायचा. आता एक जण म्हणला लघु गुरुक्रम काय असतो? तर जे अक्षर रस्व असतंय त्याला असं लिहितात का नाही? अर्धचंद्र, याला लघु म्हणायचं. रस्व अक्षर लघु दाखवायचं आणि जे अक्षर गुरु असतंय त्याला असं दाखवायचं. बरोबर आहे. आता किती जणांना लघु गुरु कळते तेच मला बघायचं. लक्ष द्या गुरुदेव. यमाता ये लघु आहे का नाही? माता गुरु गुरु काना आहे ना हो, काना आहे दुसरी वेलांटी, दुसरा उकार आणि मात्रा म्हणजे गुरु. तर यमाता य गण, मातारा म गण, तारा ज त गण, राज भा गुरु लघु गुरु बोलो र गण, जभान लघु गुरु लघु ज गण, भानस गुरु लघु लघु भ गण, बरोबर आहे का? नसल लघु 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 न गण आणि सलग लघु लघु गुरु सगण. सांगा मराठीत गण किती आहेत? आठ. कोणचे कोणचे आहेत? यमतर जभ नस. लक्षात ठेवायची ट्रिक्स काय? यमातारा जभान सलग. गण ठरवताना काय करतात? तीन अक्षरांचा गट करतात. बघा सलगच्या बाद तीन अक्षर संपले ना, भानस नसल आणि सलग, पुन्हा तीन अक्षराचा गट बनायला का नाही? म्हणून तीन तीन चार आठ गण बने. तुम्हाला फक्त परीक्षेच्या दृष्टिकोनातून एवढंच लक्षात ठेवायचंय की गण म्हणजे काय. उत्तर लिहायचं कवितेतील अक्षरे मोजण्याचं माप. दुसरं लक्षात ठेवायचे मराठीत गण किती आहे? आठ. तिसरं जमलं तर लक्षात ठेवा त्याचे नाव, यमातारा जबान सलग. मग नाव हे काय? यम तर जभ न स. आठ भरले की थांबायचं, लग सोडून दे, काही लोड घ्यायलाच. पण मराठीत गण किती सांगा? आठ. बोल. आता एक गण लक्षात आल्यामुळं मग अक्षर गणवृत्त सांगताना कार्यक्रम तो कोण सांगते रे? तीन तीन अक्षराचा गट पाडला आणि गण ठरवला. मग एखाद्या वेळेस अक्षर जर अकरा आले, किती आले? अकरा. तर तीन तीनचे गट कसे पडतात? नाही ना पडणार. तीन त्रिक नऊ, तीन तीनचे तीन पडतात, पण दोन उरताल ना, तर त्या उरलेल्या अक्षराला एकाला लघु म्हणतात आणि एकाला गुरु म्हणतात. म्हणून ल ग, ल म्हणजे लघु, ग म्हणजे गुरु. ल नावाचा गण आहे का? नाही. ग नावाचा गण आहे का? नाही. गण स पशी संपले आठ. यमतर जभनस. मग जिथं बी ये अक्षर दिसलं य गण, किती अक्षर भर, किती कितीच्या बदल्यात आलं हे यमाता, किंवा हे आठला आठ तीन तीनच्याच बदल्यात. ल आणि ग मात्र एक एकच, बरोबर आहे. त्याला तीन मोजायचं नाही. का सांगू लागलो? एका सेकंदात कळतंय आता, बावड्या लक्ष दे. का सांगू लागलो? तर मराठीत एक तक्ता आपल्याला बघायचा आणि थांबायचं. अक्षर गणवृत्त आपण पाहू.
तर तुला म्हणलो अक्षरांची संख्या जिथं समान असते त्याला अक्षर गणवर्त म्हणतात, राईट सर? मग अक्षरांची संख्या कशी समान असते ते बी दाखवलं तुला, एक उदाहरण वाचून दाखवलं. सदा सर्वदा योग तुझा घडावा. तू म्हणला सर बारा अक्षर आहेत. मी म्हणलं खाली मोज, तुझे कारणी देह माझा पडावा. तू म्हणला त्याच्यात बी बारा आहे. बारा बारा सारखे भरले अक्षर गणवर्त. मग असे मराठीत अक्षर गणवर्ताचे प्रकार आपल्याला बघायचे. पहिल्या एक नंबरला अक्षर गणवर्त इंद्रवज्रा. काय नाव आहे? इंद्र, लक्ष दे, इंद्रवज्रा. पहिलं काय नाव? इंद्रवज्रा. दुसरं भुजंग प्रयाग. अक्षर गणवर्ताचं नाव दुसऱ्या भुजंग प्रयाग. तिसऱ्याचं नाव आहे वसंत तिलका, वसंत तिलका. चौथ्याचं नाव आहे मालिनी. पुढच्याचं नाव आहे मंदाक्रांता किंवा चालतंय मंदाक्रांता. मग लिहू पृथ्वी, मग लिहू पृथ्वी. त्याच्या बाद आहे शार्दूल विक्रीडित, शार्दूल विक्रीडित. त्याच्या बाद आहे मंदारमाला आणि सुमंदारमाला, मंदारमाला आणि सुमंदारमाला, सुमंदारमाला. Right sir? हे काही अक्षर गणवर्तांची नावे तुला माहित पाहिजे. परीक्षेत असा प्रश्न येऊ शकतो एखाद्यावर, कोणता? खालीलपैकी कोणते अक्षर गणवर्त नाही ते ओळखा. मग पर्याय येणार इंद्रवज्रा, भुजंग पर्यात, वसंत तिलक आणि एकात येणार आर्या. तो म्हणायचा आर्या हे अक्षर गणवर्त नाही. लिहिले का मी याच्यात? नाही. हे झाले अक्षर गणवर्ताची नावं. आता लक्ष दे, शिकवलं नाही तरी तुला कळणार कोणता अक्षर गणवर्त कसं ओळखायचं. पाय तुला म्हणलो ना अक्षरांची संख्या समान असते तेव्हा अक्षर गणवर्त. तर कोणत्या व्रतात किती अक्षर असतात ते आता सांगायलो. इंद्रवज्रा ओळखायचे का? इंद्रवज्रा ओळखायचे का तुला? तर तुला किती अक्षर दिसाय पाहिजे कोण सांगते? अकरा. अकरा अक्षर दिसले की तुला काय म्हणायचं? इंद्रवज्रा म्हणायचं. पहिल्या ओळीत अकरा, दुसऱ्या ओळीत अकरा. भुजंग पर्यात बारा बारा, किती असतात? बारा. म्हणजे याचा अर्थ मी आता उदाहरण दिलं ना, सदा सर्वदा योग तुझा घडावा, दिलत का? किती अक्षर भरले होते? मग मी शिकिलं तर नाही. आता ती जर ओळ परीक्षेत आली कोणत्या व्रताची, तू काय म्हणणार? भुजंग पर्याय. काहून म्हणणार? काहून तर तू म्हणणार बारा अक्षर भरले. तसं वसंतीला का कवा होते? चौदा अक्षर. मालिनी कवा होते? पंधरा अक्षर. मंदाक्रांता कवा होते? सतरा अक्षर. पृथ्वी कवा होते? सतरा अक्षर. शार्दूल विक्रीडित कवा होते? एकोणीस अक्षर. मंदारमालेमध्ये किती असतात? बावीस अक्षर. सुमंदारमालेमध्ये किती असतात? तेवीस अक्षर.
हा, कोणत्या वृत्तात किती अक्षर असतात याची चर्चा आपण या ठिकाणी करत आहोत मित्रांनो. इंद्रवज्रामध्ये अकरा अक्षर आहेत, भुजंग पर्यात बारा. आजच्या आज पाठ झालं पाहिजे जाग्यावर. वसंतीलका चौदा. पहिले तीन तर तुझ्या ध्यानात राहिले, लास्टचे मी म्हणाले म्हणून ध्यान दे. मंदारमाला सुमंदारमाला, मंदारमाला सुमंदारमाला, बावीस तेवीस. आणि परीक्षेच्या दृष्टीने हे लय महत्वाचं आहे, म्हणून याची एकोणीस काही होते दुनिया राहतात लक्षात. तुझ्या मेमरी माया ध्यान आहे, तुझ्या मेमरी महा भरोसा आहे की सतरा सतरा समान आहेत, म्हणून तुझ्या पटकन हे लक्षात राहिलं. मंदाक्रांता आणि पृथ्वी सेम सेम आहे. तुझ्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर देऊ ना थोड्या वेळानं, मग कसं ओळखायचं? सतरा सतराच आहे दोन्ही. तर तिथं जरसा खतरा आहे, ते खतरा आपण टाळू दोन मिनिटांना. सध्या फक्त लक्ष दे. हे सगळे काय आहेत सांग रे? अक्षर गणव्रतांची नावं, राईट? ही काय ओळखण्याची खूण, कोण्या व्रतात किती अक्षर असतात. ठीक आहे सर. आता मी उदाहरण दिलं नाही, पण आता जर दिलं वहीवर लिहा उदाहरण, म्हणजे लिहू नका तुम्ही, पण लिहा म्हणलो असं. पखरन बग घाली भुवरी पारिजात, पखरन बग घाली भुवरी पारिजात. मोजा पखरन चार, बघ सहा, चार दोन, पखरन बघ घाली दोन, आठ, भुवरी अकरा, पारिजात चार, पंधरा. किती भरले? पंधरा. उतरले मालिनी. शिकवलं नाही काही नाही उदाहरण, तू नुसते अक्षर मोजले. पण परीक्षेत उदाहरण आल्या तू अक्षरांची संख्या मोज आणि सांग पंधरा म्हणजे मालिनी, सांग एकोणीस म्हणजे शार्दुरी खडीत, सांग अकरा म्हणल्या इंद्रवज्रा, बारा भरले तर मन भुजंग पर्या जमन का नाही? अय भुजंग लक्ष दे. नेक्स्ट, आता शेवटचा प्रश्न ज्याच्यामुळे लोकायला व्रत अवघड जात आहे, त्याचं नाव आहे गण. तर गण कसे ओळखायचे ते ऐक आता. इंद्रवज्रा या व्रताचे गण सांगा. मला पाठ नाही, तुम्हाला नाही, करू बी नका. परीक्षेत काय ट्रिक्स आहे सांगायची मी सांगतो बघा. परीक्षेत येते असं तभज ग ग, हे परीक्षेत आलेलं सांगायला. तभज ग ग हे खालीलपैकी कोणत्या वृत्ताचे गण आहेत असं येणार परीक्षेत. आलं तुला ताण येणार, मग कोण्या वृत्ताचे गण असतात बाबा, तर अजिबात ताण येऊ द्यायचं नाही. मी शिकवलेली ट्रिक्स वापरायची. काय गण कसे ठरवतात? तीनचा गट पाडू, त्याच्यात सांगा ग नावाचा गण आहे का? नाही, ग नावाचा गण नव्हता. पुराव्यासाठी बघायचं तर मागं पाहून घे एकदा, भरोसा नसेल. हे बाय, ल आणि ग नावाचा गण नाही, मग जे गण नाही त्याला मोजायचं एक, आणि जे गण आहे त्याला मोजायचे तीन. चला म्हणा पाडा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, प्लस हे दहा आणि एक अकरा, नऊ आणि दोन किती झाले भाई? अकरा. मग अकरा कशात असतात? इंद्रवज्र. हे पाठ करायची गरज नाही, तिथंच तू पाडा लावू शकतो तीनचा. हो, दुसरं, ये येती चार वेळा भुजंग पर्याती. तुला आलं हे सांगा रे कोणत्या वृत्ताचे गण आहे? तू म्हणायचा तीनचा पाडा, तीन चोक बारा, आणि बारा कशात असतात? भुजंग पर्यात. हे तर तुला पाठच आहे, नसलं तर करायचे ते पाठ. हेच तुझ्यासाठी टास्क आहे आजचा. वसंत तिलका तभ ज ज ग ग, मला पाठ नाही तुम्हाला नाही असं गृहीत धरू. सांगा हे कोणत्या वृत्ताचे गण आहेत? मी पाडा म्हणाय सुरू केलं. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चोक बारा, तेरा, चौदा. शेवटच्याला तीनचा म्हणायचा का रे? काऊन ग नावाचा गण नाही, म्हणून तीन चोक बारा, तेरा, चौदा. चौदा कशात असतात? वसंत तिलका. शाबास. मालिनी ननम यय, ननम यय, मोजा तीनचा पाडा, तीना पाची पंधरा, करेक्ट. म्हणून पंधरा असतात मालिनी. मंदाक्रांता, आता बघ फरक कसा ओळखायचा. मंदाक्रांताची सुरुवात मन आहे ना, म्हणून या व्रताच्या गणाची सुरुवात मन आहे. मभन तत ग ग, मभन तत ग ग. किंवा मनात काय प्रश्न येईल आता हे कसं ओळखावं सर आम्ही? तर तू काय करायचं, पहिले पाडा तर मोज. हं, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन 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 चौक बारा, तीन पाची पंधरा, सोळा, सतरा. मग तुझ्या मनात आता काय प्रश्न येईल? सतरा म्हणल्या मंदाक्रांता लिहावा का सतरा म्हणल्या पृथ्वी लिहावा? हाच येईल ना, दुसरा काय येईल का? कन्फ्युजन दोघाहीत होईल. तर मंदाक्रांता हे जे आलं परीक्षेत आणि तुला हे हे दोन्ही पर्याय असले तरी तुला सुरुवात काय नाही याची मन, याची सुरुवात म, मग म म्हणजे मंदाक्रांता. पृथ्वीची सुरुवात तशी नाहीये, जसं जसं येल ग याचे सतरा भरतात. आता बघ, जसं जसं येल ग, जसं जसं येल ग, म्हण नको कसं कसं येल ग, तर जसं जसं येल ग. हे पाठ करायचं नाही, याला ट्रिक्स द्यायलो, हे आयत परीक्षेत येणार. तो फक्त तीनचा काय मोजायचा पाडा मोज. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, सोळा, सतरा. काऊन तर ल आणि ग गण आहे का? त्याला एक एक हा सतरा भरले. आता मनात आला पृथ्वी लिहावा का मंदाक्रांता? तर मी तुला सांगितलं मंदाक्रांता जर असतं तर सुरुवात मन असती, तरी कळत नसेल तर पृथ्वीला दुसरं नाव आहे जग, आणि याची सुरुवात ज न असते. जग म्हणजे पृथ्वी, म्हणून ज म्हणजे पृथ्वी, म म्हणजे मंदाक्रांता. दुसरीकडे होणार नाही. एक जण म्हणाले मन सुरुवात आणखीन एकाची आल्या, अरे गजू दुसऱ्याची मन सुरुवात आली तरी सतरा अक्षर येणार नाहीत ना. पाहा आता इथे देतो तिला, तू इच्छाच पूर्ण करू, मन सुरुवात देतो आता. हा, मस्स जस तत्त ग ग, मस्स जस तत्त ग ग. बारा वाजता हे घटक शिकणं म्हणजे आणि शिकवणं किती चॅलेंज आहे मग मला समजायले बरं, पण तरी सुद्धा एवढे मोठी रिस्क मी घेतलेली, बरं आहे का नाही? हो, मस्त जसं तत ग ग, मला पाठ नाही तुला नाही, हे पाठ करायचं नाही, काय म्हणून लागली म्हणायचं नाही, हे परीक्षेत येणार आहे म्हणायलो आणि तुला ओळखायचं व्रत कोणचं. त्यावेळेस तू काय कर, पाडा मोजता येईना काय, किती भूक लागली तरी. तीन एक तीन, तीन दोन सात, तीन तीन नऊ, तीन चौक बारा, तीन बाय पंधरा, तीन सक अठरा, एकदाच ग आहे, अठरा आणि एक, अठरा आणि एक एकोणावीस. लक्ष दे ग, एकदाच ग आहे.
अठरा आणि एक, अठरा आणि एक मन की रे एकोणीस. वरीच वाढ ना नाव का मला वाटतं. एकोणीस भरले ना रे. आता सुरुवात इथं बी मन आहे म्हणतो का मन धाकरांता नाही, कारण याच्यात एकोणीस अक्षर आहे, तर एकोणीस तर युनिक आहे शार्दूल विक्रीडित, बरोबर आहे. तीनचा पाडा, त्यासाठी त्याला भाऊला आठ गण माहीत पाहिजे. त्याला हे कळायला पाहिजे कोणाला तीन म्हणायचे, तर याला म्हणायचे बाबूराव, याला तीनचा पाडा म्हणायचा आहे. फक्त ह्या दोघायला एक एक मोजायचे, ल ला आणि ग ला, कारण ल नावाचा गण नाही, ग नावाचा गण नाही. ल म्हणजे लघु, ग म्हणजे गुरु. बोलो मंदार माला बावीस, सुमंदार माला तेवीस. हे लक्षात ठेवायची ट्रिक्स पाय. सात वेळा त लिहायचं, सात त्रिक किती झाले मग एकवीस. त त त त त त असं किती वेळा आहे? सात वेळा. आणि एक वेळा ग लिहायचं, बस झाले बावीस. सात त्रिक एकवीस आणि बावीस, म्हणून सात त आणि एकदा ग हे याचे गण. मंदार माला सात ग, सात ग. नेक्स्ट तेवीस. आता तेवीस कसे लक्षात ठेवायचे? सात वेळा येते य, सात वेळा येते य, सात त्रिक एकवीस, एकदा येते ल आणि एकदा येते ग, बावीस तेवीस, सात यल ग. आता इतक्या बऱ्या सात वेळा त त त त त आलंय आणि पुन्हा पुढे येल य ल ग आले, दुसरं कोणीच नाही ना रे. एकवीस बावीस तेवीस अक्षर असणार एकमेव आहे ना, बरोबर आहे. तेवीस अक्षर भरायचं का नाही? ज्याला इथे लिहायला जागा नाही म्हणून नाही तुम्ही य य य य असं सात वेळा लिहिणार होतो. हो, ती म्हणाली सात ये लिहिले कसं काय डायरेक्ट सात त्रिक एकवीस. अरे पांडू, ये नावाचा गण आहे ना, ते तीन अक्षरानं बनतो. सात वेळा ये येते, जसं इथं चार वेळा आलतं का नाही, तसं इथं किती वेळा येते? सात वेळा. म्हणून सात त्रिक एकवीस बावीस तेवीस. लक्षात कसं ठेवायचं? इथं लक्षात ठेवलं सात ग, सात ग, आणि इथं लक्षात सात यल ग, सात यल ग, सात यल ग. लय स्थान आला तर एवढं म्हण सात ये न ग, बरोबर आहे का नाही? काय होत नाही एखादा एकर गेले सात सात यल ग, ओके. आणि वरी होतं सात ग, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस. कोणत्या अक्षरात किती, कोणत्या वृत्तात किती अक्षर असतात ते पाहिलं. हे पाठ करायचं हे मी विचारणार तुम्हाला उद्या आल्यावर. य य चार वेळा सांग कोणचं, तू म्हणलं पाहिजे तीन चौक बारा, बारा म्हणले भुजंग बोले. म्हणून हे लय महत्वाचं आहे, राईट डाऊन करू शकतो. मात्रा वृत्त काय आणि वृत्ताला जाता जाता टाटा बाय बाय आपल्याला उद्याच तासिकेत घ्या. आणि विराम चिन्ह नावाचा टॉपिक उद्याच्या तासिकेत सुरू. सहकार्याबद्दल धन्यवाद. आपण इथे थांबतोय. आठ दिवस बुडूच नका, कारण आठ दिवस एकही दिवस क्लास आपण मिस करणार नाही. पण आठ दिवसानंतर पुढचे आठ दिवस तुम्हाला माझा पेपर सोडवायचा रेग्युलर आहे आठ दिवस.